મતદારાના મનાપાસ આભાર પાંચ આસ એક લાખ ચૌ્વ હજાર દોઢ લાખા પેક્ષા જાસ્તી અને જ્યાબલ એકદા मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मेहनत घेतली अक्षय लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बाले किल्ला धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बाले किल्ला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा ठाणे लोकसभा यामध्ये महायुतीचा महत्वा झेंडा विजयाच्या रूपाने ठेवला आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बाले किल्ला अबाधित राहायला ठेवला ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं जनतेनी कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा वर्षातलं काम याची देखील पोहोचपावती पावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिक्षक कोण नकली शिक्षक खरा शिक्षक कोण नकली शिक्षक होणार असं म्हणलं जात असत मतदारांनी आमचं दाखवलं काय ठाणेकरांनी त्यांची जागा दाखवली आणि अनेकांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे कार्यक्रम केलेला आहे त्यामुळे नरेश मस्के विजयी झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचेही अभिनंदन करतो कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत शिवसेना पक्ष हा एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन डी एचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल कारण या लोकांनी इंडिया अलायन्सने एकच ध्येय एकच त्यांचा एका, एका, एका द्वेषाने पछाडले होते मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलं आहे आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलं आहे आणि त्यामुळे ठीक आहे या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू त्यांचा संभ्रम दूर करू आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल याचा खरा चेहरा दिसेल आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोचमावर्ती या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आणि लोकसभा मतदार करत्या सर्वांचं अभिनंदन ठाण्याला पहिली सत्ता दिली पहिला खासदार बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला पहिला खासदार आणि काल सरकारने दिलेला आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलं आताही मी त्यांचं अभिनंदन करतो नरेश म्हस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम, काम करते त्या लोकांनी विश्वास दाखवला त्या विश्वासाला पार पात्र बाई ज्याप्रमाणे पतवेच आम्ही झालेले आहेत पंधरा त्याच्यावर मतदारांचा नाही यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या घेत काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही त्याच्यामागचं कारण असू शकत नाही याची कारण मी नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही त्रुटी राहिलेले आहेत तेही सर कारण आपलं मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार सरकार बनवलं कारण बहुमत आम्हाला मिळालेलं आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांनी बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यांचा उद्देश होता मोदीजींना तडी पार करायचा त्या लोकांना या देशातल्या जनतेने तणी पार आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल ऐकाउंड ला प्रेस करा लाइक कमेंट आणि शेअर करा